नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त कापूस बाजारभाव आजच्या मितीला कोणत्या शहरात मिळाला आहे आणि सर्वात जास्त आवक कुठे आहे याचा सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही जर नवीन असाल, कापूस बाजारभावाचे डेली अपडेट्स बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे तो मिळाला आहे बघा देऊळगाव राजा या ठिकाणी आणि तो किती मिळाला आहे तर 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कापसाला मिळाला आहे. सरासरी बाजारभाव जर महाराष्ट्राचा विचार केला 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी आज आवक आलेली आहे 600 क्विंटल, 7500 ते 7800 रुपये. सर्वाधिक दर आहे 7800 रुपये. यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा मनवत. मनवत या ठिकाणी 1225 क्विंटल आवक आलेली आहे. 7600 ते 7810 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत या ठिकाणी आहे. सरासरी बाजारभाव या ठिकाणी 77-78 रुपये आहे. त्यानंतर उमरेड 528 क्विंटल आवक आलेली आहे. 6600 ते 7250 रुपये सरासरी बाजारभाव आहे. 70, 71, 72 रुपये. यानंतर पुढील मार्केट जे आहे राळेगाव, 3100 क्विंटल आवक आली आहे. 6900 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जर बघितला तर 7300 7400 रुपये राळेगाव येथे आज बाजारभाव बघायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट आहे सिंधी सेलू, 2110 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7600 रुपये सरासरी दर जो आहे 7500 रुपये. सिंधू सेलूमध्ये चांगल्या प्रमाणात मोठी आवक बघायला मिळते. यानंतर पुढील मार्केट जे आहे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटचा सरासरी कापूस बाजारभाव आजचा बघूया. याच्यामध्ये अमरावती 7575, राळेगाव 7500, भद्रावती 7350, उमरेड 7250, मनवत 7800, त्याचबरोबर देऊळगाव राजा 7800, काटोल 7100, यावल 7800, सिंधी सेलू 7050, 7550. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा आणि त्याचबरोबर सोयाबीन, मका, त्याचबरोबर तूर यांची लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.